नमस्कार मित्रांनो, 6 ऑगस्ट 2025 रोजी लाखो महिलांच्या मोबाईलवर एकच मेसेज आला, लाडकी बहीण. होय, हीच आहे माझी लाडकी बहीण योजना, ज्याचा 13वा हप्ता आता खात्यात जमा झालाय. पण प्रश्न असा आहे की काही महिलांना पैसे मिळाले तर काहींना अजूनही वाट पाहावी लागतीये. हे नक्की काय चाललंय? योजना काय आहे? Majhi Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे, जी महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा ₹1500 दिले जातात आणि विशेषतः अशा महिलांना ज्या वयस्कर आहेत, कुटुंबाचा आधार आहेत आणि ज्यांचं उत्पन्न मर्यादित आहे. आज पैसे मिळाले कशामुळे? या महिन्यात 6 ऑगस्ट 2025 रोजी 13वा हप्ता बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात आला. SMSच्या माध्यमातून पुष्टीही आली आहे. Bank of Baroda, SBI, central bank अशा अनेक बँकांमधून मेसेज येऊ लागले, Rs 1500 credited to your account. पण सगळ्यांनाच पैसे का नाही मिळाले? काहींना अजूनही पैसे का नाही मिळालेत? एक, काहींचे आधार बँकेत लिंक नाहीत. दोन, बँक खाते इनॅक्टिव्ह आहे. तीन, फॉर्ममध्ये चुका आहेत, नाव, IFSC code, आधार क्रमांक. चार, eKYC update नाही. सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलंय की सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार आहेत, पण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालतीये. तुमचं खातं तपासा. जर तुम्हीही अर्ज केले असेल आणि अजून पैसे आले नसतील तर बँक स्टेटमेंट किंवा SMS तपासा. बँकेत जाऊन बॅलन्स इन्क्वायरी करा. माझी लाडकी बहीण पोर्टलवर लॉग इन करून स्थिती पहा आणि गरज पडल्यास अधिकृत CSC सेंटरवर भेट द्या. ही योजना महिलांसाठी एक मोठा आर्थिक बळ आहे. जर तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंटमध्ये "Rs 1500 आले" असं लिहा आणि नाही आलेत तर काळजी करू नका, लवकरच येतील. अशाच सरकारच्या योजना, पैसे मिळवण्याची प्रक्रिया आणि सत्य माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.